दाखव. हे एवढे रात्री बसून मेहनत केलेली आहे आणि हे सकाळी लावलं थोडंसं डिझाईन. दाखव एंजल. हा थांब मम्मा. आणि मिश्काचं टाकलो इथे बघ. Hi, good morning and welcome back to my new vlog. Hi, ती पण हाय करते बघा. मिश्काची थोडी तब्येत ठीक नाही, तिला अचानक ताप आलाय काल रात्री तीन वाजता खूप तापलेली ती, तर तिला औषध देऊन थोडं पुसून वगैरे घेतलं. आता सकाळी झोपलेली, आता उठली आणि खाते ती श्रीखंड. श्रीखंड तिला फार आवडतं, तर ती ते खाते. झालं, एंजल गेली आहे स्कूलला, ती ट्युशनवरून आली, जेवण वगैरे करून तिचं स्कूलचा टाईम होतो, कारण साडे अकराला सुटतं, मग अर्धा तास असतो, त्याच्यामध्ये तिचं जेवण वगैरे करून तिला पाठवून द्यायचं असतं. चला तर इथे माझे सर्व कामं आवरलेले आहेत आणि आता जेवायचं आहे. जेवणामध्ये मी आज काय बनवलं आहे, छोलेची भाजी, कारण एंजल काल तिला हवी होती तर छोलेची भाजी तर रात्री मी भिजत घातले आणि मग सकाळी ती भाजी बनवून घेतली. मिश्काची तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे जरा किरकिर करते, ती काय करायला देत नाही आहे, तिला फक्त मी पाहिजे. पण मग सकाळी आहे ना एंजल असते तेव्हा थोडंफार आवरून घेते आणि मग तिला झोपवते आंघोळ घालून. त्याच्यानंतर ती उठते बारापर्यंत, तोपर्यंत माझं सर्व होऊन जातं, सर्व कामं वगैरे होते. आता जरा हिच्याबरोबर खेळायचं दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत आणि मग पुढे झोपायचं. रात्री पण मला झोप भेटत नाही आहे आणि दुपारची पण झोपली तर अर्धा तासच भेटते. चला तर मग आता थोड्या वेळात तुम्हाला भेटते मी. मिश्काची खूप तब्येत ठीक नाही आहे, खूप ताप आला आहे तिला आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता. मला तिनं जागेवरून हलायलासुद्धा देत नाही, तरी ती झोपली. तर मी ना चहा बनवून डाळ भात लावून घेतला आणि थोडंसं घर आवरून घेतले. आता वाजतायत पाच, तिचे पप्पा गेले एंजलला आणायला आणि म्हटलं आता एंजल आली की मग हिला डॉक्टरकडे घेऊन जाते. तिची पहिल्याची औषध होती पण त्याच्याने काय तिचा तापच उतरेना, म्हणजे थोडा वेळ औषध दिलं की थंड पडते आणि पुन्हा मग तिला ताप चढते. आणि आता तर एवढा जाम ताप आहे ना तिला, त्याच्यात तिला वॉमिटिंगसारखं पण होतं आहे, सारखी रडते. तर म्हटलं आता थोडासा डाळ भात बनवला, हिच्यासाठीच लवकर लावून घेतला की खाल्ला तर खाईल त्याच्यामुळे. तर आता डाळ भात झाला तर थोडा भरवते, खाल्ला तर ठीक आहे, नाहीतर मग डॉक्टरकडे तिला घेऊन जाते आणि मग बघू तिला औषध घेऊन येते, आराम पडते की नाही. पण जिथे मी जाते तिथून मुलींना लगेच आराम पडतो, जरा बरं वाटतं की एक डोसमध्ये तरी त्यांना जरा बरं वाटतं. कारण ना ही दोन दिवस झालं तापते आणि फुल रात्रभर ती रडते, मम्मा मम्मा मम्मा. सकाळी पण तसंच तिने, तरीही मी तिला सकाळी एंजलकडे कसं कसं नादवून खेळायला देऊन ती थोडंसं खेळायला लागली की मी फटाफट माझ्या जसं अंगामध्ये काय संचारतं आणि मी फटाफट काय जे असेल ते काम करून घेते. साडेआठ वाजता लिटरली माझे कपडे, भांडे, लादी सगळं झालं होतं आणि एंजलचा डब्बा राहिलेला फक्त. म्हटले हिला झोपली ना की मग करेल ही, मग थोडा वेळ झोपली तर तिला टिफिन बनवून दिला. चला आता एंजल आली की मग हिला घेऊन जाते मी.
ओके, ठीक आहे, चालेल. मग मी काय करते, संडेला जाते मग. हो हो, चालेल. तुम्हाला सांगते ना कॉल करून एकदा. मग तसं करा.
आताच दवाखान्यात जाऊन आलेले. डॉक्टर असे म्हटले की मलेरियाची लक्षणं असू शकतात, कन्फर्म नाही आहे. जी दिलेली औषधे त्याच्याने आराम पडला तर ठीक आहे, नाही तर मग दुसरी देणार. येता येता एक पार्सल रिसीव झालं आहे, हे पार्सल मागवलेलं आणि आले ते नेमकं एंजलचंच, तिला माहिती नाही, आता ती खुश होईल. चला ओपन करते नंतर, पहिलं मिश्काला घेते. नाही तुझंच आलं. वाव, बघायच्या आधी तो लावून बघ एंजो, साईज बरोबर आहे ना? तसं थोडंसं लॉंग पण चालेल, काही फरक नाही पडत. तुझंच आलं, जातानाच आलं. आम्ही चाललेलो ना डॉक्टरकडे तेव्हा. ते पप्पाचं आहे.
हे बघ, मागवलेले कपडे आणले.
आणले नाही, आले.
आता.
बनाना का बाबू? हा, खोल खोल खोल. मिश्काचे औषध.
हे बघ, माझे कपडे आणले.
बनाना खायचं आहे? थोडस लांब राहा ना. छान आहे ना? आता हे ट्राय करून दाखव. हा, हे ट्राय करून दाखव आता.